पण हा जो कायदा होता ना मिसा, कुठलाच कुठलाच मूलभूत अधिकार नाही, नो स्क्रुटिनी, नथिंग. मला वाटलं जितेंद्र आव्हाडांना आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाकायचं आहे तर तेव्हा टाकू शकत होतो, आता नाही. खरं तर ही ती जागा नाही सांगण्याची, पण जॉर्ज फर्नांडिस यांच्या परिवाराशी त्या काळामध्ये जे काही झालेलं आहे, आजही मी सांगितलं तर माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि माझ्या अंगावर काटे त्या ठिकाणी उभे राहतात. ही त्यावेळची अवस्था होती. तर म्हणजे सुरेश भटांनी म्हटलं, उभा देश झाला आता एक बंदी शाळा, इथे देवकीचा पान्हा दुधाने जळाला, कसे पुण्य दुर्दैवी, अरे कसे पाप भाग्यशाली, अरे पुन्हा एकदा आयुष्याच्या पेटवा मशाली. आज जे संविधान बचावचा नारा देतायत ना नाना भाऊ, संविधान कोणी काही करूच शकत नाही. पण संविधान बचावचा नारा देण्याची वेळ कधी आली होती ते तुम्हाला मी सांगणार आहे. मुळामध्ये एकोणीसशे सदुसष्ट मध्ये एक सुप्रीम कोर्टामध्ये Golaknath versus state of Punjab नावाची केस झाली आणि या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं की संविधान संशोधन करण्याचे सरकारचे अधिकार अनिर्बद्ध नाहीत, त्याच्यावर निर्बंध आहेत. त्यामुळे संविधान संशोधन अनिर्बद्ध पद्धतीनं सरकारला करता येणार नाही, संसदेला, सरकारला नाही, संसदेला करता येणार नाही. तर संसदेवरही अशा प्रकारचे अमेंडमेंट करताना त्या ठिकाणी काही गोष्टी त्यांना करता येणार नाहीत. विशेषतः त्यात उल्लेख करत असताना त्यांनी सांगितलं मूलभूत हक्क या केसमध्ये सरकारच्या अमेंडमेंटमुळे मूलभूत हक्कावर गदा आलेली आहे आणि म्हणून तो कायदा त्या ठिकाणी रद्दबादल करत सरकारवर निर्बंध घातले. हे निर्बंध आल्याबरोबर स्वर्गीय श्रीमती इंदिराजींचं सरकार होतं, त्या सरकारने सांगितलं की नाही, आम्ही न्यायालयापेक्षा सुप्रीम आहोत आणि चोवीसावी घटना दुरुस्ती केली आणि चोवीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की पार्लमेंटला ॲब्सोल्यूट पॉवर आहे, अनिर्बद्ध अधिकार आहे, आम्ही या संविधानाचा कुठल्याही प्रकारे बदल करू शकतो, कुठल्याही संविधानाच्या आर्टिकलमध्ये पाहिजे तो बदल आम्ही करू शकतो. म्हणजे गोलकनाथच्या केसमध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी निर्णय दिला होता तो त्यावेळच्या इंदिराजीच्या सरकारने पूर्णपणे उलट केला आणि सगळे अधिकार हे पार्लमेंट करू शकते, सरकार करू शकते, अशा प्रकारे त्यांनी केलं. त्याचवेळी चोवीसाव्या घटना दुरुस्तीनंतर पुन्हा सव्वीसावी घटना दुरुस्ती केली आणि त्यातही सांगितलं की सगळे अधिकार हे पार्लमेंटचे आहेत, संविधानाचं कुठलंही कलम हे आम्ही त्या ठिकाणी रद्द करू शकतो. या चोवीसाव्या घटना दुरुस्तीला Kesavananda Bharati versus state of Kerala याच्यामध्ये त्याला हे जे संशोधन झालं होतं त्याला अपीलमध्ये चॅलेंज करण्यात आलं. तेरा जजेसचा बेंच बसला, तेरा जजेसचा, थर्टीन जजेस, आणि तेरा जजेसनी त्या ठिकाणी सात एकीकडे झाले आणि सहा एकीकडे झाले. आणि या सात जजेसनी या ठिकाणी सांगितलं, पहिल्यांदा बेसिक स्ट्रक्चरची डॉक्ट्रिन आणली आणि त्यांनी सांगितलं की हो, पार्लमेंटला संविधानामध्ये बदल करण्याचा अधिकार आहे, पण या संविधानाचं एक बेसिक स्ट्रक्चर आहे, या बेसिक स्ट्रक्चरला हात लावण्याचा पार्लमेंटला अधिकार नाही. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी हे जे काही स्वर्गीय श्रीमती इंदिराजींनी चोवीस आणि सव्वीसावी घटना दुरुस्ती केली होती ती पूर्णपणे रद्दबादल केली आणि एक प्रकारे पुन्हा एकदा सुप्रमसी त्या ठिकाणी ही एस्टॅब्लिश केली. पण आपण आम्हाला सांगत होतात हे जज ते जज, म्हणून आपल्या माहिती करता सांगतो, जे सहा जजेस होते ज्यांनी असं म्हटलं होतं की नाही ही चोवीसावी घटना दुरुस्तीच बरोबर आहे, त्यातले जे मुख्य जज होते ए एन रॉय, या ए एन रॉयना त्या काळामध्ये इंदिराजीच्या सरकारने सुप्रीम कोर्टातल्या तीन वरिष्ठ जजेसला डावलून त्यांना सुप्रीम कोर्टाचं चीफ जस्टिस केलं. कारण काय, तर त्यांच्या बाजूने डिसेंट नोट दिली होती. म्हणजे जे आता तुम्ही न्यायालयाचं सांगताय ना, यापेक्षा ग्लेरिंग एक्झाम्पल काय आहे, देशाच्या इतिहासामध्ये दोनच वेळा असं झालंय आणि दोन्ही वेळा त्याच काळात झालंय की सर्वोच्च न्यायालयामध्ये तीन तीन न्यायाधीश यांना डावलून आणि त्यांना त्या ठिकाणी केलं. आपल्याला माहिती आहे, यानंतर एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध झालं, बहात्तरला इंदिराजी प्रचंड मताने जिंकून आल्या, तीनशे त्रेपन्न जागा वगैरे मिळाल्या, चारशे आठच त्यावेळेस असायचे, पाचशे आठ, पाचशे आठ पैकी तीनशे त्रेपन्न जागा मिळाल्या. पण त्यांच्या विरुद्ध लढलेले जे राजनारायण होते यांनी स्वर्गीय श्रीमती इंदिराजींच्या इलेक्शनला चॅलेंज केलं आणि त्यांनी इलेक्टोरल करप्शन याच्यामध्ये झालेलं आहे. सरकारी अधिकाऱ्यांना निवडणूक प्रमुख बनवलेला आहे, सरकारी मशिनरी वापरलेली आहे, अशा विविध गोष्टींचा त्या ठिकाणी उल्लेख केला आणि हायकोर्टामध्ये ती केस चालली, साक्षी पुरावे झाले, देशाच्या पंतप्रधानांनाही हायकोर्टात जावं लागलं आणि बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तरला जस्टिस जगमोहन अलाहाबाद हायकोर्टचे यांनी स्वर्गीय श्रीमती इंदिराजींची निवडणूक रद्द केली आणि सहा वर्षाची बंदी इंदिराजींवर निवडणूक लढण्याकरता घातली. त्याच्यावर इंदिराजी सर्वोच्च न्यायालयात गेल्या, तिथे जस्टिस के व्ही कृष्णा अय्यर होते, त्यांनी बाराच दिवसांनी चौदा जूनला निकाल दिला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की अलाहाबाद हायकोर्टाचा निकाल प्रथम दर्शनी आम्हाला योग्य वाटतो, त्यामुळे आम्ही त्याच्यावर स्टे करणार नाही, पण अंतिम निर्णय होतपर्यंत इंदिराजी सभागृहाच्या सदस्य राहतील, तद्वतच प्रधानमंत्री राहतील, पण सभागृहाच्या वोटिंगमध्ये किंवा कामकाजात त्यांना सहभागी होता येणार नाही, अशा प्रकारचा त्यांनी निकाल दिला. हा निकाल कधी दिला? चोवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला इमर्जन्सी लागली. या देशामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर तो मान्य नाही, या देशामध्ये इमर्जन्सी लागली आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये युद्धाच्या काळामध्ये मिसाचा ऍक्ट तयार केला होता, Maintenance of Internal Security Act. Nanabhau, तुम्ही नाही, आमचे जयंतराव मगाशी म्हणाले ना की आपण जो एक कायदा तयार केला जो जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे आहे, तपासून घ्या तो कायदा. कुठल्याही मूलभूत अधिकाराचं एवढंही हनन होत असेल तर मी कायदा परत घेईल, पण हा जो कायदा होता ना मिसा, कुठलाच कुठलाच मूलभूत अधिकार नाही, नो स्क्रुटिनी, नथिंग. मला वाटलं जितेंद्र आव्हाडांना आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाकायचं आहे तर तेव्हा टाकू शकत होतो, आता नाही. आणि ही इमर्जन्सी लागल्यानंतर आपण संविधान बचाव संविधान बचाव म्हणता, काय झालं होतं? मूलभूत अधिकार कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मला सगळ्यात जास्त प्रिय मूलभूत अधिकार आहे, ते मूलभूत अधिकार सस्पेंड केले, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य समाप्त केलं, माध्यमांवर सेन्सरशिप, पेपर काढायचा असेल तर कमिटीकडे जाऊन पेपर त्या ठिकाणी दाखवावा लागायचा तर पेपर काढता यायचा, एक पुस्तक लिहायचं असेल तर त्या ठिकाणी सेन्सर बोर्ड तयार झालं होतं, अशा प्रकारची व्यवस्था. आणि आणि राज्य कायद्याने नाही हुकुमाने चालेल अशा प्रकारची व्यवस्था ही त्या ठिकाणी तयार झाली होती. हा किशोर कुमार, किशोर कुमारांवर त्या ठिकाणी गाण्यावर बंदी टाकली होती. किशोर कुमारांना, किशोर कुमारांनी फक्त इमर्जन्सी योग्य नाही म्हटलं तर किशोर कुमारांना त्या आकाशवाणीवर बंदी टाकली आणि त्यांचे गाणे वाजवणे बंद केले होते. त्याच्यात तर एवढे एक्सेसेस आहेत, म्हणजे खरं तर ही ती जागा नाही सांगण्याची, पण जॉर्ज फर्नांडिस यांच्या परिवाराशी त्या काळामध्ये जे काही झालेलं आहे, आजही मी सांगितलं तर माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि माझ्या अंगावर काटे त्या ठिकाणी उभे राहतात. ही त्यावेळची अवस्था होती. एक लाख पेक्षा जास्त विरोधी पक्षाच्या लोकांना जेलमध्ये टाकलं होतं. हे तुम्ही ईडी आणि काय काय सांगता, एक लाख पेक्षा जास्त. माझे वडील दोन वर्ष जेलमध्ये होते, आमच्या काकू शोभाताई दोन वर्ष जेलमध्ये होत्या. अनेक परिवार इथले असे आहेत की जे जेलमध्ये होते. पुंडकर साहेब आमचे जेलमध्ये होते दोन दोन वर्ष. त्या ठिकाणी केवळ मिसा लावून टाकला. काय तुमचा अपराध काय सांगायला कोणी तयार नाही, तुम्ही केलं काय कोणी सांगायला तयार नाही. केवळ तुम्ही विरोधी पक्षाचे सदस्य आहे म्हणून या देशामध्ये बाबासाहेबांचं संविधान गोठवून त्या ठिकाणी अख्खं अपोजिशन जेलमध्ये टाकण्याचं काम केलं होतं. त्याचवेळी खरं म्हणजे सुरेश भटांनी म्हटलं, उभा देश झाला आता एक बंदीशाळा, इथे देवकीचा पान्हा दुधाने जळाला, कसे पुण्य दुर्दैवी, अरे कसे पाप भाग्यशाली, अरे पुन्हा एकदा आयुष्याच्या पेटवा मशाली. आणि एवढं करून एवढं करून थांबलो नाही आपण. बेचाळीसावी घटना दुरुस्ती केली. बेचाळीसावी घटना दुरुस्ती, या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीला काय म्हणतात माहितीये? Mini constitution. या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये नव्याण्णव बदल केले एका झटक्यात, नव्याण्णव, नाईन्टी नाईन. आणि त्यातला सगळ्यात महत्वाचा बदल काय होता माहितीये? सगळ्यात महत्वाचा बदल हा होता की देशाचे पंतप्रधान आणि लोकसभेचे अध्यक्ष हे न्यायालयाच्या कक्षात येणार नाहीत. आणि रेट्रोस्पेक्टिव्हली जाऊन, त्या दिवशी नाही, रेट्रोस्पेक्टिव्हली जाऊन त्यांच्या निवडणुका न्यायालयाच्या कक्षेच्या बाहेर काढल्या. आणि हा जो सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल होता इंदिराजींच्या विरुद्ध, तो निरस्त करण्याचं काम केलं. आणि एवढंच नाही तर याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा संविधानाच्या उद्देशिकेमध्ये भारत सार्वभौम लोकतांत्रिक गणराज्यच होता. त्याच्यामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे इमर्जन्सीच्या काळामध्ये स्वर्गीय श्रीमती इंदिराजींनी टाकलं. हे शब्द हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाहीत, त्या मूळ संविधानात नाहीत. कारण बाबासाहेबांना हे माहिती होतं की या देशाचा मूळ आत्माच धर्मनिरपेक्ष आहे. या देशामध्ये कधीही या देशाच्या लोकांनी, विशेषतः इथे राहणाऱ्या बहुसंख्य समाजाने, हिंदू समाजाने, भारतीय समाजाने जगावर कधीही तलवारीच्या जोरावर विजय मिळवण्याचा प्रयत्न केला नाही. जगाने ज्यांना बहिष्कृत केलं, परिष्कृत केलं, त्या सगळ्यांना या भारताने आपल्याकडे सामावून घेतलं आणि त्यांना या भारताचा हिस्सा केलं आणि म्हणून ते टाकलं नव्हतं. पण त्याच्यामध्ये हा बदल त्या ठिकाणी करण्यात आला. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही म्हणता केंद्राने पैसे दिले नाहीत, काय केलं माहिती आहे? या ठिकाणी स्टेट लिस्ट मधले विषय, अनेक महत्वाचे विषय, म्हणजे काही विषय मी सांगतो, शिक्षण, वने, वजनमाप, वन्य प्राणी, पक्षी संवर्धन, न्याय व्यवस्था, हे जे सगळे स्टेट लिस्ट मधले विषय होते हे सगळे सेंट्रल लिस्टमध्ये घेतले. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यांना दिलेले सगळे अधिकार हे कॉन्सन्ट्रेट हे केंद्रामध्ये करण्याचं काम या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने केलं. आणि त्यासोबत एक अजून महत्वाची घट दुरुस्ती या ठिकाणी केली की केंद्र सरकार, केंद्राचे पोलीस कुठल्याही राज्यामध्ये त्या राज्याच्या परवानगीशिवाय डिप्लॉय करू शकतील. म्हणजे एक प्रकारे राज्यांवर कब्जा आज नाही करू शकत. जर मी म्हटलं की माझ्या इथे सीबीआय नाही येणार तर नाही येऊ शकत. सीबीआयला ज्युरिस्डिक्शन नाही आहे, राज्यांनी मान्य केल्याशिवाय ज्युरिस्डिक्शन नाही आहे. केंद्रातल्या कुठल्याही केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलाला येऊ येता येत नाही, राज्याच्या परवानगीशिवाय येता येत नाही. पण या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने ही व्यवस्था उभी केली की त्या ठिकाणी कोणीही राज्यामध्ये त्या ठिकाणी कुठल्याही राज्यात जाऊन कब्जा करता येईल अशी व्यवस्था उभी केली. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्याला माहिती आहे की राष्ट्रपती किंवा राज्यपालांना काही अधिकार आहे. आपण घेतलेला एखादा निर्णय ते आपल्याला परत पाठवू शकतात, रिकन्सिडरेशन करा म्हणू शकतात. एखादा निर्णय, काही निर्णय तर ते रद्दबादल देखील करू शकतात. पण या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने सांगितलं, राष्ट्रपती कठपुतली. एकदा निर्णय घेतला आणि तो राष्ट्रपतीकडे गेला तर राष्ट्रपतींनी तो सहीच केला पाहिजे, मान्यच केला पाहिजे. नो रिकन्सिडरेशन, नो रिजेक्शन. म्हणजे याला म्हणतात कॉन्सन्ट्रेशन ऑफ पॉवर. हे जे सेपरेशन ऑफ पॉवर केलं होतं ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ते तहस नहस केलं आणि सगळे अधिकार आपल्याकडे घेण्याचं काम या निमित्ताने करण्यात आलं. आणि एवढंच नाही तर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं होतं, Directive Principle of State Policy हे नंतर येईल, पहिल्यांदा मूलभूत अधिकार येतील. मूलभूत अधिकार आणि त्याकरता आर्टिकल थर्टी टू, मी मगाशी त्यांचं भाषण वाचून दाखवलं. या अमेंडमेंटनी सांगितलं मूलभूत अधिकार नंतर, आधी Directive Principle of State Policy येतील. आणि Directive Principle of State Policy प्रमाणे आम्ही जर कायदे केले तर न्यायालयाला त्याचा त्याच्यावर रिव्ह्यू करण्याचा अधिकारच असणार नाही. म्हणजे जे बाबासाहेबांनी सांगितलं भाषणामध्ये आर्टिकल थर्टी टू जे माझ्या सगळ्यात हृदयाच्या जवळचं आहे, त्या आर्टिकल थर्टी टू वापरण्याचा अधिकार हा या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने काढून टाकला. नो रिट ज्युरिस्डिक्शन, हायकोर्टात नाही, सुप्रीम कोर्टात नाही. अशा प्रकारची व्यवस्था म्हणजे न्यायालय काय सांगता तुम्ही न्यायव्यवस्थेचं, न्यायव्यवस्था न्याय, अरे न्यायव्यवस्था संपवून टाकली. या देशामधली न्यायव्यवस्था ही केवळ व्यक्तीच्या हातामध्ये केंद्रित करण्याचं काम हे या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने या ठिकाणी केलं. आणि या आणि मग तीन नवीन Directive Principle of State Policy तयार केले. आणि ते करण्यामागचं कारण असं होतं की त्या तीनमुळे सगळ्या विषयांमध्ये केंद्र सरकारला कायदा करायचा अधिकार मिळाला आणि तो कायदा केल्यानंतर तो कायदा न्यायालयाच्या कक्षेच्या बाहेर गेला. हे या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने केलं. आणि म्हणूनच म्हणजे नव्याण्णव सगळी कलमं सांगत नाही, पण प्रमुख कलमं मी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यानंतर सरकार गेलं, जनता सरकार आलं, त्यांनी चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने यातल्या बऱ्याच गोष्टी ठीक केल्या, पण जनता सरकारला राज्यसभेमध्ये त्या ठिकाणी बहुमत नव्हतं, त्यामुळे पूर्ण रिव्हर्स जनता सरकार करू शकलं नाही. पण पुन्हा न्यायालयाने Minerva Mills versus Union of India या केसमध्ये पहिल्यांदा बेसिक स्ट्रक्चरचं जे डॉक्ट्रीन आहे हे डॉक्ट्रीन डिफाईन केलं. आणि आपण जर बघितलं तर हा प्रवास कसा आहे, गोलकनाथच्या केसमध्ये ज्युडिशियरीने सुप्रीमसी एस्टॅब्लिश केली, ती ज्युडिशियरीची सुप्रीमसी पार्लमेंटनी म्हणजे स्वर्गीय श्रीमती इंदिराजींनी चोवीसव्या घटना दुरुस्तीने निरस्त केली. पुन्हा केशवानंद भारतीमध्ये त्या ठिकाणी ज्युडिशियरीने आपली सुप्रीमसी सांगितली. बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने पुन्हा ती ज्युडिशियरीची सुप्रीमसी संपवली आणि पार्लमेंटची सुप्रीमसी सांगितली. पण मिनर्वा मिल्स केस यापेक्षा वेगळी आहे. मिनर्वा मिल्स केसने सांगितलं ज्युडिशियरी पण सुप्रीम नाही, पार्लमेंटही सुप्रीम नाही, केवळ आणि केवळ संविधान सुप्रीम आहे आणि संविधानाची सुप्रीमसी ही या
सभा सभागृहाची कामकाजाची वेळ आजचं कामकाज संपेस्तोपर्यंत वाढवण्यात येत आहे.
सुप्रीमसी ऑफ संविधान, कॉन्स्टिट्यूशन एस्टॅब्लिश केली आणि त्याच्यामध्ये बेसिक स्ट्रक्चरचं डॉक्ट्रिन आलं. आणि मग त्याच्यात बेसिक स्ट्रक्चरचं डॉक्ट्रिन काय आहे तर संविधान सर्वोच्च, संसदही नाही आणि न्यायपालिका पण नाही. भारताची एकता व एकात्मता याच्या विरोधात कुठला कायदा करता येणार नाही, न्याय निर्णय देता येणार नाही. लोकशाही आणि संघराज्य पद्धतीचे सरकार हा आत्मा आहे, याच्यामध्ये अमेंडमेंट करता येणार नाही. फेडरल कॅरेक्टर जे आहे कॉन्स्टिट्यूशनचं हे बदलता येणार नाही. संविधानाची धर्मनिरपेक्षता बदलता येणार नाही. सेपरेशन ऑफ पॉवर हे बदलता येणार नाही. व्यक्तिगत आणि मूलभूत स्वातंत्र्य हे बदलता येणार नाही. कायद्यानेच राज्य करावं लागेल, ऑर्डरने नाही, हे बदलता येणार नाही. ज्युडिशियल रिव्ह्यूचा पॉवर हा संवैधानिक पॉवर आहे, त्यामुळे एखाद्या कायद्याचा ज्युडिशियल रिव्ह्यू होणार नाही असं जे बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने हे करता येणार नाही. हे बेसिक स्ट्रक्चरमध्ये आलं. संसदीय पद्धत, समतेचे नियम, फ्री अँड फेअर इलेक्शन, संसदेला संविधान संशोधनाचे मर्यादित अधिकार आणि रिट ज्युरिस्डिक्शन या गोष्टी नॉन निगोशिएबल आहेत. मिनर्वा मिल्स केसमध्ये सांगितलं या गोष्टी नॉन निगोशिएबल आहेत, याच्यामध्ये परिवर्तन करता येणार नाही. त्यामुळे संविधान बदलणार संविधान बदलणार असा टाहो फोडणाऱ्यांनी आणि छाती बडवणाऱ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की आता संविधान बदलण्याचा अधिकार कोणालाच नाही. हे जे संविधान एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर सातत्याने बदलण्याचं काम त्या कालखंडात झालं. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने शेवटी हे लक्षात घेतलं की संविधानातली लवचिकता ही जर अशीच राहिली आणि याचं योग्य इंटरप्रिटेशन झालं नाही तर जे बाबासाहेबांनी सांगितलं आहे की कुठलंही संविधान वाईट नसतं, संविधान वागवणारे कसे आहेत याच्या आधारावर ते संविधान चांगलं किंवा वाईट ठरतं, हे सदुसष्ट ते सत्याहत्तरच्या काळात पाहिल्यानंतर या मिनर्वा मिलच्या केसमध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा निर्णय झाला. आणि म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे की आता जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत भारताचं संविधान कोणीच बदलू शकत नाही.